ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
राज्यातील शिक्षण क्षेत्राला हादरवून सोडणाऱ्या बनावट शालार्थ I D घोटाळ्यातील कथित मुख्य सूत्रधार शरद शिंदे यांनी दाखल केलेल्या जामीन अर्जावर नाशिक सत्र न्यायालयाने अद्याप कोणताही निर्णय दिलेला नाही. दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या सुनावणीत न्यायालयाने जामीन अर्जावर आदेश न देता पुढील सुनावणी दिनांक आठ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी ठेवली आहे. दरम्यान आरोपी शरद शिंदे अद्याप अंमळनेर येथेच वास्तव्यास असल्याचे विश्वसनीय वृत्त समोर येत असून एवढ्या गंभीर आर्थिक गुन्ह्यातील आरोपी खुलेआम फिरत असल्याने तपास यंत्रणांच्या कार्यक्षमतेवर व हेतूंवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. स्थानिक पातळीवर आरोपींच्या हालचालींबाबत माहिती असूनही त्याला अटक का करण्यात आलेली नाही, असा सवाल नागरिक, शिक्षक संघटना व सामाजिक कार्यकर्त्यांकडून उपस्थित केला जात आहे. काय आहे प्रकरण? शालार्थ प्रणालीचा गैरवापर करून बनावट शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी दाखवून शासनाच्या तिजोरीतून कोट्यावधी रुपयांचा पगार उचलण्यात आल्याचा गंभीर आरोप शरद शिंदे व त्याच्या टोळीवर आहे. या प्रकरणाचा तपास आर्थिक गुन्हे शाखा नाशिक करत असून आरोपींवर भादवी कलम चारशे नऊ विश्वासघात, चारशे वीस फसवणूक व इतर गंभीर कलमे लावण्यात आली आहेत. न्यायालयीन बावीस बारा दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या सुनावणीत सरकारी वकिलांनी तपास अद्याप सुरू असल्याचे न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिले. आरोपीच्या जामिनास तीव्र विरोध करण्यात आला. प्रकरणाचे गांभीर्य, आर्थिक नुकसान व संभाव्य पुरावे नष्ट होण्याची शक्यता लक्षात घेता न्यायालयाने कोणताही तातडीचा निर्णय न देता सुनावणी पुढे ढकलली. या प्रकरणातील इतर लाभार्थी, मध्यस्थ तसेच शासकीय अधिकाऱ्यांची भूमिका अद्याप उघड झालेली नाही. त्यामुळे तपास यंत्रणा दबावाखाली तर काम करत नाहीत ना, असा संशय व्यक्त केला जात आहे. आरोपी मोकाट असताना पुरावे नष्ट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. याशिवाय आरोपीकडून घोटाळ्यातून मिळवलेली संपत्ती आपल्या विश्वासातील व्यक्तींच्या नावे वर्ग केली जात असल्याचीही चर्चा आहे. यामुळे भविष्यात शासनाच्या निधीची वसुली करणे अवघड होऊ शकते. या सर्व घडामोडी तपास यंत्रणांनी तातडीने दखल घेण्यासारख्या असल्याचे मत जाणकार व्यक्त करत आहेत. शिक्षण क्षेत्रातील या बहुचर्चित घोटाळ्यात आरोपीस तात्काळ अटक करावी, दोषींवर कठोर कारवाई व शासनाच्या निधीची वसुली यासाठी जनतेतून तीव्र संताप व्यक्त होत असून न्यायालय व तपास यंत्रणांकडे कठोर भूमिकेची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. शरद शिंदेने बोगस शिक्के, बोगस जावक नंबर, एकाच शालार्थ आयडीवर दहा शिक्षक असल्याने या बोगस शिक्षक कर्मचारी यांचे वेतन बंद करण्याची मागणी होत आहे. एकट्या नाशिक विभागात तीन हजार बोगस शिक्षक आहेत. बोगस.